पुढची बातमी आहे कांद्याच्या पंढरीतून म्हणजेच नाशिकमधून. केंद्र सरकारनं कांद्याचे दर नियंत्रणात राहावेत यासाठी निर्यात बंदीचं धोरण लागू केलं. मात्र जवळपास बाराशे कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाल्याची बाब समोर आली आहे. कांद्याचं गणित कसं कोलमडलंय पाहूया एक स्पेशल रिपोर्ट.
निर्यातबंदीनंतर कांद्याच्या दराला ग्रहण लागलंय. तेव्हापासून कांद्याचे भाव गडगडतच आहेत. निर्यातबंदीनंतर व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांना जवळपास तब्बल बाराशे कोटींचा फटका बसलाय. आठ ते पंचवीस डिसेंबर दरम्यान साठ लाख कांद्याची विक्री झाली. क्विंटल मागे दोन हजार रुपयांनी भाव पडले. निर्यातबंदीनंतर सतरा दिवसांमध्ये तब्बल बाराशे कोटींचा फटका. केंद्र सरकारने सात डिसेंबर रोजी कांद्यावर अचानक निर्यात बंदी लावली. विशेष म्हणजे नेमकं याच काळात खरीपातील कांद्याची आवक वाढ जाऊन भावही कमी होत गेले. पण सरकारने कोणतीही पूर्वसूचना न देता निर्यात बंदी केल्यानं कांदा बाजार विस्कळीत झाला आणि याचा सर्वाधिक फटका बसला तो कांदा उत्पादकांना. निर्यात बंदी अगोदर क्विंटलला सरासरी साडेतीन ते चार हजार रुपये दर होता. निर्यात बंदीनंतर क्विंटलला बाराशे ते पंधराशे रुपये दर आला. नवीन लाल कांद्याची साठवणूक करता येत नाहीये. दर घसरलेले असताना सुद्धा लाल कांदा विकण्याशिवाय पर्यायच नाहीये. उत्पादन खर्च, गाडी भाडंही निघत नसल्यानं शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. कांदा निर्यात बंदीमुळे नाशिक जिल्ह्यातील अर्थव्यवस्थेलाही फटका बसलाय.
मी ते तुम्हाला सांगतो, पूर्ण माझं असं उदारी होय. मी काही मोठा शेतकरी नाही, मी गरीब शेतकरी आहे. ऐंशी हजार रुपये म्हणजे म- नांगरटी रोटरी काय असेल नसेल आत्तापर्यंत माझा ख- खर्च झालेला आहे. आत्तापर्यंत एवढा ऐंशी हजार खर्च करून म्हणजे त्याच्यात खत पाणी हे सोडून खत पाणी जर धरलं तर माझं जवळजवळ दीड लाखापर्यंत खर्च झालेला आहे. दीड लाखामध्ये मला आत्तापर्यंत फक्त दहा हजार रुपये उत्पन्न झालं. सांगा आता अं, याच्या पुढं काय करायचं? काय शेतकऱ्यांनी का फाश्या घ्यायच्या का?
केंद्राच्या निर्यात बंदीच्या धोरणामुळे जी अवस्था शेतकऱ्यांची झाली, अगदी तशीच परिस्थिती कांदा व्यापाऱ्यांचीही झाली आहे. अचानक घेतलेले निर्णय हे व्यापाऱ्यांच्या दृष्टीने अडथळे ठरतायत. परदेशातील व्यापारी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर विश्वास ठेवायलाच तयार नाहीयेत. केंद्राच्या या निर्यात बंदीच्या धोरणामुळे व्यापारी सुद्धा ताक फुंकून त्यावर अशा स्थितीत कांद्याची खरेदी करू लागले.
प्रत्येक ठिकाणी नाफेडचा माल हा वीस रुपये पंधरा रुपये जाऊन विकत विकला जातोय आणि आज जर आम्ही बाजारामध्ये पंधरा वीस रुपये माल खरेदी केल्यानंतर जर ट्रान्सपोर्ट खर्च केला तर पंचवीस रुपये जाऊन पडणारा माल आमचा जर पंधरा रुपये विकला तर तो पण आम्हाला घाटा सहन होतो. इकडे निर्यात बंदी आहे, तिकडे माल पोच पाठवायचा नाही तर आम्ही धंदा व्यापाऱ्यांनी काढायचा कसा? त्याच्यामुळे व्यापारी बाजार समितीमध्ये माल घेण्यामध्ये इच्छुक नाही आहे. मोठ्या करोडो रुपयाचं तर नुकसान तर सहन करायला लागतं व्यापाऱ्याला पण, आणि हे नाफेड आणि निर्यात बंदी यामुळे अक्षरशः व्यापाऱ्यांचं बरोबर शेतकरी पण धुळीस मिळत आहे.
पुढील आठवड्यापासून नाशिक जिल्ह्यातील लाल कांद्यासह गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशातील कांदा येईल. त्यामुळे दर आणखी घसरतील अशी शक्यता आहे. दरम्यान शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी केंद्र सरकारने नाफेड आणि एनसीसीएफ मार्फत पुन्हा दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचा निर्णय घेतलाय. मात्र प्रत्यक्षात कांदा खरेदी होत नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे निर्यात बंदीच्या धोरणासह केंद्राने पुनर्विचार करण्याची गरज असल्याची भावना व्यापाऱ्यांसह शेतकरी सुद्धा व्यक्त करू लागले.
किरण ताजणेसह सूरज पुरावके, pudhari news, Nashik.